नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला आपल्या स्वप्नातील घर असावे असे वाटत असते, पण त्यासाठी लागणारा पैसा आणि जागेची अडचण असल्यामुळे बऱ्याच जणांचे हे स्वप्न पूर्ण होत नाही. पण काही जणांना घर बांधायला जागा नसते आणि बांधकाम करण्यासाठी पैसाही नसतो आणि जागा नसते तर पण शेती असते. अशा राज्यातील नागरिकासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह राज्य सरकारच्या आवास योजनेतून घरकुल लाभार्थ्यांना आता त्यांना त्यांचे हक्काच्या घराचे बांधकाम त्यांच्या शेतात करायला शासनाने मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेपासून कोणताही लाभार्थी वंचित राहू नये यासाठी यासाठी घरकुल लाभार्थ्यांना आता त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या शेतात घरकुल बांधकाम करण्याच्या परवानगीमुळे आता शेतात घर बांधून या योजनेचा फायदा घेता येणार आहे. प्रत्येक नागरिकाचे हक्काचे घर असावे यासाठी शासनाने प्रधानमंत्री आवास योजनेसह ग्रामीण व राज्य आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर केले जाते. पण घरकुल मंजूर होऊनही जागा उपलब्ध नसल्यामुळे त्यांना घर बांधकाम करता येत नव्हते. ही बाब शासनाच्या निदर्शनास आल्याने आढावा घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि गट विकास अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. बऱ्याच जणांना गावात जागा असते, पण भावाभावाच्या वादामुळे किंवा कमी जागा असल्यामुळे त्या थोड्याशा जागेत दोन भावांना बांधकाम करण्यायोग्य जागा उपलब्ध नसते. अशा अनेक अडचणी शासनाच्या लक्षात आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये बऱ्याच जणांनी गावात जागा नाही म्हणून सातबारा जोडून घरकुलाची मागणी केली होती. पण बऱ्याच जिल्ह्यात स्थानिक पातळीवर घरपट्टी आणि न पाणीपट्टी नगरपंचायत, ग्रामपंचायतला मिळत नाही म्हणून हे मंजूर झालेले अर्ज बाजूला केले होते. पण आता तुमचे शेत गावापासून कितीही लांब असले तरी तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन घर शेतात बांधल्यावर या घराची नोंद सात बारा आणि आठ अ वर शासन घरकुल म्हणून नोंद तलाट्यामार्फत लावली जाणार आहे. ही नोंद लावण्याची जबाबदारी गट विकास अधिकाऱ्यावर राहणार असून त्याबाबत माहिती घ्यायची आहे. या योजनेत तुम्हाला पाचशे स्क्वेअर फूट बांधकाम करता येणार आहे. त्यामुळे जागेअभावी बांधकाम करू इच्छिणाऱ्या सर्व नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पण यात सर्वात मोठी अट म्हणजे तुमचे घरकुल हे तुमच्या नावावर असलेल्या सातबारा नोंदीप्रमाणे त्याच शेतात असायला हवे. मग आता लागा कामाला आणि तुमच्या स्वप्नातील घर बांधकाम करून पूर्ण करा. धन्यवाद.